नमस्कार मंडळी, मुंगूस या प्राण्यामध्ये जबरदस्त अशी सहावी इंद्रिय क्षमता आहे. मुंगसाला कोणत्याही प्रकारची घटना घडणार असेल म्हणजे विशेषतः धोक्याचा अंदाज तो लावू शकतो. त्याची निसर्गातील प्रवृत्ती आणि जगण्याची कौशल्य अचंबित करणारी आहे. तुम्हाला निसर्गाच्या गूढ गोष्टींनी भुरळ घातलेली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, मुंगसाला सिक्स्थ सेन्स असतो आणि तो आपल्या सहाव्या इंद्रिय क्षमतेमुळे कुठलाही धोका होणार असेल किंवा संकट येणार असेल तर त्याला अगोदरच अंदाज येतो. मुंगसाची ही अविश्वसनीय क्षमता जंगलामध्ये दिसून आलेली आहे. जंगलात शिकारी जेव्हा फिरत असतात तेव्हा मुंगसाला धोक्याचा अंदाज येतो आणि त्यामुळे तो विचित्रपणे वागताना दिसतो. अनेक प्राण्यांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो, त्याप्रमाणेच मुंगसामध्ये असलेला सिक्स्थ सेन्स हा जबरदस्त असून त्याला अतिसूक्ष्म गोष्टींचा अंदाज येतो. शास्त्रज्ञांचा मुंगसाबद्दल असा विश्वास आहे की ते वातावरणातील सूक्ष्म बदल शोधू शकतो, म्हणजे शिकाऱ्याचा गंध किंवा शिकारी जवळ येण्याचा आवाज त्याचा त्याला अंदाज येतो. मुंगसामध्ये असलेली सहाव्या इंद्रियाची क्षमता त्याला नेहमी जागरूक ठेवते. त्याची आंतरिक भावना नेहमी शत्रूंपेक्षा एक पाऊल पुढे राहण्यास मदत करते. सिक्स्थ सेन्सच्या क्षमतेमुळे मुंगसाला आपल्या शत्रूंपासून, धोक्यांपासून दूर राहता येते आणि जंगलामध्ये आपलं अस्तित्व टिकवून ठेवता येते. तर मंडळी, तुम्ही अनेकदा मुंगूस बघितला असेल. तो अतिशय चपळ आणि हुशार प्राणी आहे. त्याला तुम्ही आल्याचा अंदाज अगोदरच येतो. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा मुंगूस बघाल किंवा जंगलात मुंगसाला बघाल तेव्हा लक्षात ठेवा की मुंगसाकडे एक विशेष अशी गोष्ट आहे की ज्यामुळे ते सुरक्षित राहू शकतात आणि वातावरणात त्यांच्या त्यांची भरभराट होते. तुम्हाला मुंगसासारख्या इतर विविध प्राण्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.